नमस्कार मैत्रिणींनो, आहाराची सिरीज सुरू आहे, पण आहार पचणंही तेवढंच महत्त्वाचं आहे की नाही? पथ्य तर सगळे पाळू, पण ॲसिडिटी कसे थांबवाल? आहारावरून थोडंसं साईडला येऊया आणि आजाराबद्दलचे काही तुमचे आलेले प्रश्न सोडवूया. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आहार म्हटलं की सर्वात पहिले आपला आजार येतो आहाराशी निगडीत, तो म्हणजे ॲसिडिटी अर्थात अम्लपित्त. आजकाल लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ह्या ॲसिडिटीने हैराण केलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारणही सगळ्यांना माहिती असतात, सगळं वळतंही, पण म्हणतो ना आपण कळतं पण वळत नाही असं होतं. म्हणजे दिसायला लागतं हे हे कारणं आहेत, या यामुळे हे हे होईल, त्या त्यामुळे ते ते होईल, पण आपण कुठं त्याच्यावर आळा घालत नाही. आज थोडासा प्रकाश टाकूया आपल्या घरातील सर्वांच्या सवयीबद्दल आणि कशी ॲसिडिटी कमी करता येईल याबद्दल. त्याच्या आधी जाणून घेऊया की नेमक्या ॲसिडिटी होते का. ॲसिडिटी काही ती तुमच्या जरी ती तरुण वयामध्ये पित्ताचा प्रकोप असल्यामुळे किंवा तरुण वयामध्ये पित्त जास्त कार्यान्वित असल्यामुळे तुम्हाला ते जाणवतं. म्हणजे यंग एजमध्ये जो काही तुमचा बारा तेराच्या नंतरचा जो काळ असतो त्याच्यानंतर थर्टी फोर्टीपर्यंत जवळपास आपल्याला ॲसिडिटीचे जास्तीत जास्त रुग्ण पाहावयास मिळतात. पण आजकाल असं झालं की अगदी लहान मुलंसुद्धा म्हणतात छातीत गच्च होतंय, अचानक उलट्या होणं, किंवा पा पॅरेंट्सही पालकही कंप्लेंट करतात की मुलांना ॲसिडिटी व्हायला लागली आहे म्हणून. ठीक आहे, पण हे कुठेतरी जर कंट्रोल करायचं असेल तर याचं कारण कुठं आहे? लहानपणापासूनच आहे. लहानपणी कफाचा प्रकोप असतो किंवा कफदोष कार्यान्वित असतं, उतारवयामध्ये वातदोष कार्यान्वित कार्यान्वित असतं आणि जे तुमचं तरुण असतं त्याच्यामध्ये प्रामुख्याने पित्तदोषाचे कार्य आपल्याला दिसायला लागतात. परंतु जरीसुद्धा हे दोष ज्या त्या वयामध्ये दिसत असले तरीसुद्धा शरीरात सगळेच दोष आपल्या कार्यान्वित असतात किंवा सगळेच दोष आपल्याला समतोल ठेवणं गरजेचं असतं. ह्या दोषांचा समतोल ठेवण्यासाठी आपल्याला लहानपणापासूनच काही खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष ठेवावं लागेल. म्हणजे काही काही मुलं असतात बघा, लहानपणी एखाद्याला केळी फार आवडत असेल तर तो फक्त केळीच खाणार, एखाद्याला चिंचा फार आवडत असेल तर तो कंटिन्यू चिंचच खाणार. आजकाल पॅकेट्सचं खूप जास्त असतो माजलेला आहे, म्हणजे त्यांना आवडतं म्हणून मग पॅकेट्समध्ये काय असतात, एक तर याच्या आधी पण सांगितलं त्यामुळे त्याप्रमाणे प्रिझर्वेटिव्ज आणि आंबट आणि खारट रस जास्त असतो. जसं की आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की मधुर आम्ल लवण कटुतिक्त कषाय हे जे आहार रस आहेत याच्यापैकी कुठला तरी एक जर तुम्ही विशिष्ट खाल्ला तर याचा त्रास कधी होणार आहे? आत्ता तुमच्या शरीरामध्ये कफाचे कार्य अतिप्रमाणात दिसून येतात म्हणून ते पित्ताला लपवतात, पण जेव्हा पित्त प्रकुपित होईल किंवा पित्त ॲक्टिव्ह व्हायला लागेल तुमच्या तरुण वयामध्ये तेव्हा हे पित्ताचे कार्य दिसेल की नाही? मग ह्या वाढणाऱ्या ॲसिडिटीचे किंवा हे पित्ताचे लक्षणं काय असतात? आंबट ढेकर येणे, छातीत जळजळ होणे, अर्ध डोकं दुखणे किंवा पूर्ण डोकं दुखणे, बऱ्याच जणांना पूर्ण छातीच्या जे सेंटरला आहेत गळ्यामध्ये एक पाणी येतं किंवा दाताला सतत आंबट पाणी येतं आणि मग सतत थुंकावंसं वाटतं आणि कधीकधी तर पूर्ण बॉडी पेन पण व्हायला लागतं, ताप यायला लागतो, अंग गरम व्हायला लागतं. ही नॉर्मल छोटी छोटी लक्षणं असतात. पण मग याला परत आपण काय करतो, सप्रेस करत राहतो. म्हणजे काय करतो आपण, अँटॅसिड घेतो आणि अँटॅसिड घेऊन आपण ते तात्पुरतं ते फंक्शन नीट करण्याचा प्रयत्न करतो. मग हे तात्पुरतं जेव्हा फंक्शन नीट करतो आपण तेव्हा जेव्हा हे त्या विशिष्ट ठराविक वेळेपुरतं ते शांत तर होतं, परंतु ते काही मुळापासून गेलेलं नसतं. कारण याला कारणं काय असतात, तर तुमची मुळापासूनची चुकीची जीवनपद्धती जी लहानपणापासून कुठेतरी बिघडलेली आहे. म्हणजे लहानपणी तुम्ही एखाद्या विशिष्ट रसाचे अतिप्रमाणात सेवन केले तर लहानपणी आंबट आणि खारट निश्चितच जास्त आवडायला लागतं. आपण खूप जास्त खातो किंवा विशिष्ट रस आपण खूप जास्त खातो किंवा उन्हाळा आहे, लहान मुलं आंबे खूप खातात, एखादा विशिष्ट पदार्थ आवडतो मग तोच खूप खातात, मुरमुरे आवडतात फक्त मुरमुरेच खूप खाणार, पोहे आवडतात फक्त पोहेच खूप खाणार, वरतून मीठ टाकून खाणार, लिंबू अतिप्रमाणात खाणार, निंबू पाणी अतिप्रमाणात पिणार. ह्या छोट्या छोट्या गोष्टी लहानपणी तुमच्याकडून घडल्या गेलेल्या असतात आणि याचं प्रमाण किंवा याचा परिणाम पुढं तुमच्या ॲसिडिटीमध्ये होतो. मग ही ॲसिडिटी जेव्हा तुम्हाला होते तर कुणाला दूध पिल्याने ही ॲसिडिटी होते, कुणाला असे साधे साधे कारणं असतात. म्हणजे कुणाला तर कधी कधी साधं पाणी पिल्याने सुद्धा ॲसिडिटी होते. पाणी पिलं तरीसुद्धा त्याचे एकदम चूळ भरल्यासारखं येतं पाणी, आतून ते रिव्हर्स रिफ्लेक्सनी पाणी येतं आणि उलटी व्हायला लागते. एवढे सिव्हिअर लक्षण असतात काही काही पेशंट्समध्ये. तर ही त्या विशिष्ट घटकाला तुमचं शरीर ॲडजस्ट करून घेऊ शकत नाही म्हणून ही त्या पद्धतीचे लक्षणं दिसतात. जेव्हा हा वा हे वाढलेलं पित्त तुमच्या तरुण वयामध्ये ज्या धातूमध्ये जाईल त्या धातूचे त्या धातूच्या दृष्टीची लक्षणे दिसायला लागतात. म्हणजे जे सांगितलेले आहेत मी सात धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. म्हणजे मग रसधातूमध्ये जर तुमचं पित्त गेलं आणि तर तिथले लक्षणे दिसायला लागले तर मग तोंडाला थोडीशी चव बिघडणे, इच्छा न होणे काही खाण्याची, रक्तामध्ये जर पित्त तुमच्या गेलं तर स्किन डिसीज होणे, अंगा दाह निर्माण होणे, खाज येणे, पुढं मांसामध्ये, मेदमध्ये, अस्थिमज्जामध्ये गेलं तर तुमच्या हा जी केस आहेत केसाचे प्रमाणात गळणे किंवा नखांची नखांचे काही आजार होणे. आणि शुक्रधातू शेवटी आहे तो शुक्रधातू, म्हणजे शुक्रधातूपर्यंत जर तुमचा हा गेला पित्त दृष्टी तुमची तर मग काय होईल, नपुंसकता येईल. म्हणजे हे जे वाढलेलं पित्त आहे ज्याला सामान्य भाषेमध्ये तुम्ही उष्णता म्हणू शकता, ही उष्णता तुम्हाला अशा प्रकारे इन्फर्टिलिटीसाठी कारणीभूत. मग एक लक्षात घ्या, हे जे काही ॲसिडिटीचं प्रमाण आहे हे फक्त तरुण वयात नाही आहे, हे लहानग्यांपासून आहे. कारण या पुढे चालून या ॲसिडिटीच्या स्वरूपाचं रूपांतर मोठ्या मोठ्या आजारांमध्ये होतं आणि ते आपल्याला तो मोठा आजार व्यक्त झाल्यानंतर लक्षात येतं. पण याची कारणं कुठे असतात? याची कारणं लहानपणापासून असतात. आजकाल तर हे प्रमाण एवढं वाढलेलं आहे मोबाईलमुळे, ॲसिडिटीमुळे होणारे इतर आजारांचं प्रमाण इतकं जास्त वाढलं आहे मोबाईलमुळे, कारण लहान मूल जेवताना मोबाईल बघतंय, स्त्री जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा ती मोबाईलचा वापर करते, एक तर फोनवर बोलतीये किंवा मग कुठंतरी ती कुकर लावून देते किंवा काहीतरी शिजायला टाकते आणि मोबाईल बघत बसतीये. या एवढ्या वेळामध्ये ती त्या भाजीला हलवायचं विसरतीये, या एवढ्या वेळामध्ये तिला कुकरच्या किती सिट्ट्या झाल्यात हे कळत नाहीये. मग काय व्हायला लागलेलं आहे, अन्नाची नासाडी होतीये, अन्नामध्ये हवी ती चव उतरत नाहीये, हवं ते सत्व उतरत नाहीये आणि अन्न हे बनतानाच बिघडल्या बिघडत चाललेलं असल्यामुळे किंवा बिघडलेलंच अन्न बनत असल्यामुळे ते जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या पचनक्रियेवर परिणाम होणार की नाही होणार? निश्चितच होणार. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. बरं, राहिला प्रश्न आता सिनियर सिटीजन्सचा, की सिनियर सिटीजन्समध्ये ॲसिडिटीचं प्रमाण का वाढत आहे? तर सिनियर सिटीजन्समध्ये आधीपासूनच कुठेतरी काहीतरी शिळं अन्न खाणं किंवा जेवणाच्या वेळा न पाळणं ही लक्षणं असतात, परंतु त्यांच्यामध्येही जे काही मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे, जेवताना मोबाईल बघण्याचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा जेवणानंतरसुद्धा कंटिन्युअस एका जागी बसून जे काही मोबाईल बघण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, याच्यामुळे तुम्ही एक तर वेग धारण करताय, म्हणजे तुम्हाला सू आली तुम्ही जात नाही, तुम्हाला शी आली तुम्ही जात नाही आहेत, तुम्हाला ढेकर आला तो देखील कळत नाही आहे, तुम्हाला तहान लागलेली कळत नाही आहे, तुम्हाला भूक लागलेली कळत नाही आहे. तुमच्या ह्या ज्या इमोशन्स आहेत, तुमच्या या भावना ह्यांचं धारण होत चाललेलं आहे. धारण म्हणजे काय, तर ह्या भावना स्थगित होत चाललेल्या आहेत, त्या तिथं तुम्ही दाबत चालले आहात. ह्या भावना तिथे दाबत गेल्यामुळे किंवा हे जे वेग आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेले हे तेरा वेग आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, हे तुमच्या याच्यावरती कंट्रोल नसल्या कारणाने पुढे चालून तुमच्या त्याचा मानसिक भावांमध्ये रूपांतर होतं आणि तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास व्हायला लागतो. हे सगळे कारणं जे आहेत ते लहान मुले, तरुण आणि म्हातारपण ह्या सगळ्यांमध्येच दिसायला लागलेले आहेत. आणि सगळे रोग होण्याचं कारण म्हणजे हेच आहे जे तुमचं न पचलेलं अन्न. बरेचदा असं होतं वेळ झाली म्हणून आपण खायला लागतो किंवा पहिलं अन्न पचलेलं आहे की नाही हे पण आपण बघत नाहीत आणि खायला लागतो. बरेचदा खूप गरम गरम आपण घाईघाईत खायला लागतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही पाळत नाही आहेत आणि त्याच्यामुळे आजार व्हायला लागलेले आहेत. मग जर हे आजार किंवा ही ॲसिडिटी होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण ह्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे की नाही? छोट्या छोट्या गोष्टी आहेत ॲसिडिटी होण्यासाठी. बरं, पहिले तरी काय होतं, ॲसिडिटी फक्त शिफ्टची ड्युटी ज्यांना असायची त्यांना दिसायची किंवा मग ज्या महिला खाण्यापिण्याकडे लक्ष नाही द्यायच्या त्यांना दिसायचे. पण लहान मुलं लहान मुलंसुद्धा या ॲसिडिटीचे आजकाल रुग्ण होत चाललेले आहेत, वाढत चाललेली आहे. कारण त्यांचंही कारण कुठेतरी मोबाईल किंवा त्यांच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी. कारण जे पॅक फूड आपण मुलांना देतोय सततचं किंवा मैद्याचं अतिप्रमाणात जे आपण आहार मुलांना द्यायला लागतोय, पनीर अतिप्रमाणात आपण मुलांना द्यायला लागतोय, ह्या गोष्टींमुळे त्यांच्यामध्ये काही आजार तरुण वयाच्या ऐवजी अगोदरच दिसायला लागलेले आहेत. हृदयावरचा लोड वाढत चाललेला आहे, पचनक्रिया बिघडत चाललेली आहे आणि नको त्या वयात हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे.
एक लक्षात घ्या, जर तुम्ही ॲसिडिटी योग्य वयात जर कंट्रोल नाही केली, पथ्य जर तुम्ही योग्य वयात नाही पाळले तर त्याचा परिणाम पुढं चालून बी पी वाढण्यामध्ये होतो आणि हृदयावरती लोड वाढण्यामध्ये होतो. हृदयावर जर तुमचा लोड वाढला, प्रेशर वाढलं तर निश्चितच याचा परिणाम कशामध्ये होईल? हार्ट अटॅकमध्ये होईल की नाही होईल? आपल्या नसा कमजोर होतील आणि हे छोटेसं कारण, हे छोटंसं जे काही आहे आपली चुकीची सवय, हे याला कारण होईल. आपल्याला माहिती आहे, जरी आपली माहिती झाल्यानंतर तरी आपण जागरूक होऊया की नाही? नक्कीच होऊया. आहाराबद्दल आपले सिरीज सुरू आहे, पण कुठेतरी तुम्हाला सांगावंसं वाटलं की ॲसिडिटी सगळ्यांना असते आणि ह्या ॲसिडिटीचे कारणं पण सगळ्यांना माहिती असतात. चला मिळून कुठेतरी ती दूर करूया, एकमेकांमधलं अंतर कमी करूया आणि एकमेकांना चांगल्या सवयी लावूया. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.